नमस्कार, आम्ही वारज्यात आहोत आणि वारज्यामध्ये आम्ही गॅस MNGL त्यांच्या घरात आलाय, त्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आलोय. तुमची ओळख करून द्या.
मी जगदीश खेबुडकरांची मुलगी अंगाई.
मी हरिद्रा महाजनी, जगदीश खेबुडकरांची नात.
पहिलं नाव, फर्स्ट नेम काय?
हरिद्रा महाजनी.
हरिद्रा.
हरिद्राचा अर्थ?
हळद.
हळद. वाव. हरिद्रा.
आहे चहाच.
नाही नाही, फक्त
हे काढ.
चला हरिद्रा, चलो. अरे वा, चला. नका आता वाया नको घालूया.
हे
हा हा, नको, कोण घेणार? बस, thank you. बस, चला, गुड वर्क. खूप आणि सचिन बोडकेंनी खूप फॉलोअप केला,
वारजे परिसरामध्ये जवळजवळ 60-70% लोकांच्या जवळपास आता आले. मोठमोठ्या सोसायटी आपण MNGLनी कव्हर केलेले.
कव्हर केले आता.
सगळ्यात सुरुवातीला 5 वर्षापासून 6 वर्षापासून आपण काम करतोय. सगळ्या हायवेच्या दोन्ही बाजूला पाईपलाईन्स घेतल्यात किंवा हायवेला क्रॉसिंग केलंय आणि या सगळ्याकरता सुप्रियाताईंनी खूप मदत केली आपल्याला.
अरे, it's my job.
त्याच्यामुळं.
आणि पण छान.
खूप ताई, खरंच आम्ही खूप नशीबवान. म्हणजे माझ्या तरी मी सांगते ना, नाही ऍक्च्युली मला भेटायला यायचं होतं तुम्हाला, तेच सांगत होते मी 10 वेळा तरी ह्या 2-3 महिन्यात असं बोलले की ताईंना मला भेटायचंय माझ्याच वडिलांच्या कामासाठी काही, तर तुमची वेळ नक्की मला
अरे काय तरी बोलताय तुम्ही. हा. नक्की पुढच्या आठवड्यात घेऊया, माझा दौरा आहे तिथे. मी इथेच आहे 9-10 तारखेपर्यंत मी मतदारसंघ.
आहे ना. बरं बरं बरं, चालेल.
पण छान वाटलं की तुमच्या घरी येऊन ही संधी दिली.
नक्की.
चला, ऑल the best भेटायला.
तुमच्या निमित्ताने आज सचिन भाऊ आमच्याकडे आले <laughs> आणि चहा घेऊयात आपण.
Yes, thank you.
Yes.
हां.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.